अखिल भारतीय छावा मराठा युवा संघटनेची पत्रकार परिषद नांदेड येथे संपन्न अखिल भारतीय छावा मराठा युवा संघटनेचे शेतकरी नेते तथा प्रदेशाध्यक्ष माननीय विजयकुमार घाडगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत आज नांदेड येथील शासकीय ये विश्रामगृहात एक पत्रकार परिषद घेण्यात आली या परिषदेत त्यांनी मराठा समाजाच्या मागण्या शेतकऱ्यांचे प्रश्न आणि संघटनेच्या आगामी कार्याविषयी माहिती दिली यावेळी त्यांनी शासनाकडून मराठा आरक्षणाबाबत सुरू असलेल्या प्रयत्नांवर आपले मत व्यक्त केले आणि शेतकऱ्यांच्या विविध समस्यांवर तोडगा काढण्याची मागणी केली पत्रकार परिषदेला नांदेड जिल्ह्यातील छावा संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते निघालो शेतकऱ्यांच्या पोरावरती राष्ट्रवादीच्या गुंडाने हल्ला केला होता त्या हल्ल्यातून आम्ही चार दिवसापासून मराठवाड्याच्या दौऱ्यावर लातूर जिल्हा झाला आता दुसरा जिल्हा नांदेड जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या पोरांचं एक मजबूत संघटन येणाऱ्या काळामध्ये सरकारच्या समोर आव्हान बनून तयार आम्हाला करायचंय कारण शेतकऱ्यांची कर्जमाफी करू म्हणून निवडणुकीच्या अगोदर या राज्यकर्त्यांनी आम्हाला मोठमोठी आश्वासनं दिली होती की सत्ता आल्याबरोबर आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू शे, आमच्यासमोर शेतीमालाचा विषय आहे आमच्यासमोर पीक विम्याचा विषय आहे हे अनेक विषय घेऊन आम्ही शेतकऱ्यांच्या बांधावरती जातोय राज्य सरकारला तीन महिने झाले म्हणजे चौथा चार महिने सुरू झाले तरीही सरकारच्या शेतकऱ्यांच्या बाबतीत कर्जमाफीच्या बाबतीत शेतीमालाच्या बाबतीत बोलायला तयार नाही त्यामुळं आम्ही आता शेतकऱ्यांच्या पोरांची फौज तयार करून शेतकऱ्यांचं एक प्रचंड मोठं संघटन सरकारच्या समोर उभा करतोय शेतकऱ्यांची कर्जमाफी जर नाही झाली एक महिन्याच्या आत कर्जमाफी नाही झाली तर राज्यामध्ये लाखो शेतकरी रस्त्यावर उतरतील आणि सरकारला त्याच्या परिणामाला सामोरं जावं लागणार आहे कार्यक्रमामध्ये अनेक घोटाळे होत आहेत की आपण बोललो की आरटीओचे जे कर्मचारी आहेत पैसे जमा केले काय काय बोल नाही पीक विमा एवढा महा घोटाळा म्हणावं त्याला आपण पीक विम्याच्या बाबतीत शेतकऱ्यांच्या हक्काचा पैसा जर तुम्ही घोटाळ्यात घोटाळा करून जर वाटून घेत असाल त्यात आता कोण कोण चोर आहेत आम्हाला माहित नाही परंतु अतिशय दुर्दैव आहे या राज्यामध्ये राज्य जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी त्याच्यातला त्याच्या हक्काचा पैसा म्हणजे पीक विमा तो जर तुम्ही चुकीच्या पद्धतीनं लोबाडून तुमच्या जर पोट भरण्यासाठी वापरत असाल तर अतिशय चुकीचा कम्पन्या, आहे तुमचा अंकुश या कंपन्यावरती असला पाहिजे तुम्ही कंपन्यावर सगळं लुटून शांत बसता म्हणजे कंपन्या कंपन्यांचा निर्णय आहे किंवा कंपन्या ती बघतील मग राज्य सरकार तु, तु, तुम्ही झोपलायत का राज्य चालवतायत का कुठला एखादी पानपट्टी